आम्ही आलोय आता इथे boating ला, जे malshej घाटामध्ये आहे. malshej घाटामध्येच आहे ही. या पिंपळगाव जोगा धरणामध्ये इथं boating चालू केलेली आहे आणि त्यासाठी आता आम्ही इथं boating करणार आहे. तर टायगर आमचा boating करणार मस्तपैकी आहे ना. तागुली, तू boating करणार ना? चल कुपन फाडूया, चल आपण.
हो, चालू आहे.
boating इथं आहे आणि तिकडे चालली. अरे बाबा चल चल लवकर, जीभ फार वाकडी झाली ना तुझी. सगळ्यांची वाट बघतोय. इथपर्यंत पाणी असतं, हे दगडी बिगडी सगळी. ते पाण्यामध्ये असे दगड लागते नाही का कधी कधी, खाली खड्डा लागतो बघ समीर, ते सुरू ते असा शॉट असतो.
हम्म हम्म हम्म.
डॉगी काही नाही करणार, काही टेन्शन नका घेऊ. नाही येत तो इथपर्यंत. यश व्यवस्थित हा, व्हिडिओ चालू ठेवा. एक दोन तीन चार पाच.
हे अरे कुत्रा आडे जरा.
कुठे आहे? ना हे चालत नाही ना पुढं. अहो काय हो असं करताय, <laughs> चालतंय ना, बांधलंय बांधलंय. कसं आहे काय टाकायचं, कुठे करायचं इथे? हे पाणी खूप खोल आहे हा, आणि नाही तसे आहेत ना हे.
नमस्कार हो गावाले.
टाका टाका याला पाण्यात पोहायला टाका, सोडा पाण्यात.
मध्ये जाय गेला होता एकटा, अडकला होता.
<laughs> तुम्ही काय तुम्ही काहीच करू नका त्याला, हा गप्प उभे राहा.
थांब रे, मी काय नाही करणार.
गेल्या वर्षी असंच करायला गेले आणि गेला मध्येच अटकलेला, पण आला नशीब तंगड्या ओढून त्याच्या.
पाय तिकडे जाऊ नको, जाशील पाण्यावर.
पाणी प्यायचंय त्याला. ए थांब टायगर, पाणी प्यायचंय, थांब तुला देते पाणी, पाणी देणार तुला बाबुडी.
खोल नाही एवढं.
हा हा आता आपल्याला boating करायची.
हे मच्छर दिसताय, हे मच्छर दिसतायत.
ए खोल नाही इथं एवढी बघ, एवढी नाही खोल हो इथं. तागुली हे पहा, हे तागुली इकडे या.
इकडे
अरे हे बघ फॅन भेटले तुझे, इकडे ये लवकर.
चल इकडे.
हे आपले सबस्क्रायबर आहेत. काय नाव दादा तुमचं?
विशाल प्रॉपर इथेच malshej.
विशाल पवार, माळशेजचेच आहात ना? अच्छा. तर आम्ही boating करायला आलेलो इथं आता पिंपळगाव जोगा धरणामध्ये. तर तिथं साप त्यांनीच आता म्हणजे ओळख, टायगर टायगर मी बोलली तेव्हा त्यांनी ओळखलं. आणि टायगरचे अशा प्रकारे सबस्क्रायबर आपल्याला भेटलेले आहेत. टायगरला पाणी प्यायचंय पण आता पाणीला बाऊलच नाहीये.
टायगरचा मित्र परिवार अख्खा महाराष्ट्रभर पसरलेलं आहे, एवढा प्रसिद्ध झालाय टायगर.
ए इकडे ये, चल.
याला पाठव ना याला.
चल इकडे.
पाणी प्यायचंय त्याला, ते तिथलं पाणी प्यायचंय चांगलं, पण काय इथं सगळं गडूळ आहे ना. ए पोरा या इकडे, या या इकडे ये, यांना भेट. तो मला बोलतोय चल तिकडे. थांब थांब थांब. यश या, आपण इकडे जाऊया. इकडे या, इकडे ये, चल चल इथं या. इथून पी, इथून इथून इथून. हे बाय इथून इथून इथून. टायगरला लाईफ जॅकेटची गरज नाही आहे ना तागुडी? ताई टायगर स्वतःची हे सेव्ह स्वतःच करतो आहे ना, लाईफ गार्ड आहे तो स्वतःचा.
गौतम गायकवाड आहे ना, जा जावा तुम्ही, काय असेल ते तुमचं बाबा हे करा. गौतम आहे ना माझा मेवणा आहे.
हा.
हा, त्यामुळे
आता बोटीमध्ये बसायचं आहे.
ते बंद आहे बरेच दिवस, एक वर्ष दोन वर्ष झाले ना मोठे ते.
धरा धरा, आम्ही जातो नंतर आमच्याकडे द्या. ए थांब टायगर, थांब, जाशील खाली तू.
पण मला बोलला की जाऊन माझं नाव सांगा, ते करतील काय कमी, मी जे आहे ते
हा
ए टायगर ये इकडे.
ए नो, अरे त्यांना पाडशील उलटा.
स्पष्ट बोलतो. ऐकलं ना?
टायगर
इकडे ये. ए समीर, याला घे ना.
हे घाला.
करायला काय काय
हे पकड, हे बॅग पकड आणि याला घ्या ना तुम्ही.
चल जा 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 लवकर.
अरे चलो, वा वा वा.
खाली बसून नाही बसणार तो. त्याला घालायचं का जॅकेट?
म्हणजे समीर हे कसं घालतात? हे सगळ्यांनी एकातच यायचं.
बॅक साईड आहे.
बरोबर सगळं पाठी पुढं.
हो आम्हाला जास्त फिरवा हा आतमध्ये पावसा पा- पाण्यात,
पावसा पाण्यात.
पावसा पाण्यात नाही. हा टायगर तुला तिथं इथं बसायचं आणि बघायचं.
हे घे फोन.
अरे ये ना इकडे. तू काय ते- तुला काय वेगळी बोट आहे का? टायगरला बघा एकदम सेपरेट सीट दिले आम्ही बसायला, मस्त. ए टाकू तिथेच बस नो. ओ तुम्ही पण या आणि इकडे घाला, तो तुमच्यासाठी.
काय? हा.
कोणीच बरोबर नाही घातलं, मीच घातलंय फक्त.
अरे हा हे वर येत असं, ते मुंडक्यातून निघून जाईल. टायगर तुला नाही घातलं? ये.
पैसे
आता या मस्त आम्ही नदीमध्ये मस्तपैकी boating त्या टोकापर्यंत घेऊन जावा आम्हाला.
हा एवढे सनपूरला
हा हा सनगूर आहे का तिकडे गाव? हा तिकडे न्या दादा आम्हाला. ओ दादा किती वेळा आम्हाला फिरवणार?
दहा बारा मिनिट.
नका ना असं करू, जास्त फिरवा ना जरा.
होय बोट.
हवा नाही एवढी वाल्या. अहो आम्ही तीन वेळा येऊन रिटर्न गेलो मागं, माहितीये का? बंद होती.
मी तिकडे गेलतो गौतमगड.
नाही त्या इथं पण नाही का आलो तेव्हा बंद होती.
इथं चालू होतं, बंद नसते कधी.
हा
इथं चालूच आहे.
तिकडून बघत होतो आम्ही.
इकडे मागे जा, जा.
पुढे बस.
जा लवकर, पाय ठेव.
हा या. हे माझी बॅग आहे ना यश तुझ्याकडे दे.
मोठी विल्ल्या मारते.
टायगरनी मस्त बसून घेतलंय. टायगर म्हणतो असंच डायरेक्ट आम्हाला मुंबईपर्यंत सोडा, गाडीतून नको.
काय मला घेऊन काय
Sameer, pick of mine.
मित्रा
एक जण तिकडून
एका इकडे बस, असं बॅलन्स सगळं लेवल झालं पाहिजे.
ए बाय बाय.
गिटार होत एवढा थांब रे, चालू करू तेवढं.
चालतं.
समीर, फोटो तर काढ.
टायगर झाली चालू, झाली चालू.
मी हे बसते.
मस्त आहे ना टायगर? आता मस्त गार लागेल तुला आतमध्ये गेल्यावर.
तिकडे बघ.
तिकडे बघ.
हा.
चला आमची गाडी चालू झाली.
आले की सरळ येतो.
अरे टायगर उठला, कुठे चाललो कुठे चाललो? तिकडे बघ टागुडी,
तिकडेच बसला.
चल तिकडं बाहेरच हो. अय इकडे या, चल इकडं चल.
चल इकडे. चल इकडे समीराला घे रे. टायगर ए इकडे इकडे पुढं थोडा.
समीराला आवाज दे.
इकडे
इकडे इकडे इकडे इकडे
इकडे इकडे ते बघ, ते बघ, ते बघ, ते बघ, गाडी
ती बघ गाडी गेली, गाडी गेली. चला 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 चला.
हा, पुढं पुढं कर त्याला, असा असा कर. हा, आता दोन पायावरती कर त्याचे.
नको, घाबरतोय तो.
हा, पकडून ठेव रे, पकड रे. आता फोटो चांगला.
जायला उडी मारून.
हा, मा- मारील तो, पोहायला पोहतोय तो.
नाही नाही उडी नाही मारणार.
पकडून ठेव रे.
कुठे चाललो कुठे चाललो? खाली बस, खाली बस,
इथे नदीमध्ये आहे का गाडी ती?
खाली बस बाबुडी, खाली बसा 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 बसा.
हा, नदीमध्ये आहे ती गाडी.
इकडे नाही जायचं. नो नो, आ असं बघ बघ,
ती गाडी कुठे आहे? पाण्यामध्ये आहे.
अरे रोड येतो तिथे.
रोड आहे.
जुना रस्ता धुवायला आणला.
धुवायला आणली. काय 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 काय
रस्ता आहे ना जुना तिथे.
नगर कल्याण हायवे.
मस्त गार वाटतंय ना? किती मोठं धरण आहे हे.
ते आता
चहू बाजूनी धरण धरण, पाणी पाणी.
शेवट आहे आता, पाऊस पडेल.
आणि तागोली आणि मी आणि मस्त आम्ही मधोमध उभे आहोत.
हा,
तागोली
पाणी सोडलं नसेल खाली.
आपले सबस्क्रायबर पण आहेत, आपल्या बरोबरच आलेले आहेत ते पण boating ला. हा मग किती मधोमध आलोय बघ ना, असं वाटतं समुद्र आहे ना. बापरे, टायगर बघ कसा उभा राहून बघतोय.
दगड आली पक्का येतात.
नाही, आता परत रिटर्न. अरे त्या टोकाला तरी न्यायचं ना. लय लांब असेल ना. मग अशी आपण तिकडे बोललेलो ना, ते नाही पण इकडे आणलं त्यांनी ना.
इथे काहीतरी जमा. पाणी फुल नाही आहे.
हा, इथे फुल आहे पाणी. किती पाणी हो ना, किती खोल असेल ना. बापरे, बघा पाणी किती खोल असेल हे, अंदाज लावा. अगदी समुद्रासारख्या अशा लाटा उसळतायत. हा, धरणाचं पाणी आहे सगळं, धरणाचं.
तरी मे महिन्यामध्ये पाणी आटलेले आहे.
हा, नाही तर पावसामध्ये तर खूप असतंय.
पावसामध्ये पूर्ण भरतं ते, मग परत पाणी जातं.
हा, टायगर बघ बोटीच्या वरती उभा राहून बघत बसलाय. हा, कुठे आणलं यांनी आम्हाला? <laughs> हा, आहे आहे, आम्ही आहोत. बस बस, पाणी प्यायचंय पण काय पिताच येत नाही त्याला. कुठून आलो का आपण मग? आहे का
काय माहिती कुठून आलं.
काही दिसत नाही पाठीमागचं.
काही नाही दिसत आहे, मी ते शोधते.
कुठून आलो इथे? इथे उभा नाही राहू शकत ना मधोमध, बॅलन्स येईल ना.
राहू शकत.
चालायचं तिथपर्यंत.
हा, पोहत चालायचं. जॅकेट दिलेत ना, आणि पोहायला ना आलं की शिट्ट्या वाजवायच्या जॅकेटवर.
उभं राहून सेल्फी काढा तोपर्यंत. ते स्टॉप केली का त्यांनी?
हा, सेल्फीसाठी
हा,
मस्त त्याला मधोमध भेटले जागा, स्पेस जास्त जास्त मिळालंय.
त्याला पण मजा येते वाटतं.
पाय पाय
ए अरे इकडे बघ तागुडी, तागुली इकडे बघ.
सगळ्यांचे काढ ना.
इकडे दे, मी काढतो इकडे सर्व.
सर्वांचा काढणार. द्या ना त्यांना.
आम्ही आता इथे आमची बोट थांबवली त्या दादांनी, स्टॉप केली आणि ते म्हणले आता तुम्ही इथं हवा खावा.
स्टॉप केली,
मधोमध एकदम मस्त.
त्यांच्याकडे द्या ना, ते सगळ्यांचा अगोदर फोटो काढतात.
व्हिडिओ करतात ते.
हा, मस्त निसर्गाचा आनंद घ्या. अगदी मधोमध आणलंय आम्हाला, खूप छान वाटतंय. <laughs> हा, नाही नाही, तो कुठे जाणार नाही.
मम्मा द्या ना.
चालू केली त्यांनी आता पुन्हा बोट. कुठे नाही जाणार, कुठे नाही जाणार. त्याला पण त्याच्या जीवाची पर्वा आहे थोडीफार.
नाही का बरं, इंजिनचा आवाज वाढला ना,
पाण्या करणार.
इंजिनचा आवाज वाढला ना, त्याला वाटेल काय झालं.
हा, आवाज जरा जास्त केला का मग तो कावरा बावरा.
जा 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 जा, आहे सगळे आहेत, सगळे आहेत तिथं.
चल
चला चल, तुझ्या आतमध्ये जा जागेवर, चल जा.
ये इकडे ये. पकड ना त्याला असं आता.
ये इथे, ये. ये इथे.